नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण धना पिकाविषयी माहिती बघणार आहोत. धना हे पीक हे साधारण सर्व हंगामात येणारे पीक आहे. तर एकरी साधारण साधारणपणे सत्तर ते ऐंशी किलो बी लागते. हंगामानुसार बियामध्ये कमी जास्तपणा होऊ शकतो. उन्हाळ्यात बियाची मर जास्त होत असल्याने, उतार कमी जास्त होत असल्याने गुंठ्याला प्रति किलो दीड ते दोन किलोपर्यंत बी टाकावे लागते. आपण याची लागवड सा साधारणपणे ला सारा लागवड पद्धतीने करू शकतो. सारा लागवड पद्धतीने लागवड केल्यामुळे आपल्याला पाणी देणे सोपे जाते व औषध फवारणी. धना हे पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसात तयार होणारे पीक असून काढणीस पूर्णपणे तयार होते. अशा पिकाला जास्त प्रकारे पाण्याची गरज नसते. फवारणीमध्ये आपण दोन ते तीन फवारण्यात हे पीक काढू शकतो. साधारणपणे एक किलो बियापासून शंभर जोडीपर्यंत उत्पादन भेटू शकते. धना पिकात कीड व रोग नियंत्रणासाठी आपण विविध बुरशीनाशक व कीटकनाशकांचा वापर करू शकतो. कीटकनाशकामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स याचं नियंत्रण करण्यासाठी रोगार व कराटे या कीटकनाशकांचा वापर करू शकतो. तसेच धना पिकावर रोगाच्या बाबतीत बोलायचे झाले तर टिक्का व पानावर टिक्का येऊ नये म्हणून कॅब्रोटॉप, रेडोमिल, साप अशा बुरशीनाशकांचा वापर करून आपण नियंत्रण करू शकतो. वाढीसाठी आपण धन्याची चांगली वाढ होण्यासाठी व काडी बांधण्यासाठी आपण त्याच्यामध्ये संजीवकाचा वापर करायचा झाल्यास प्रोजीप एक ग्रॅम प्रति चाळीस लिटर पाण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. तसेच त्याच्याबरोबर इसाबियन घेतल्यास अतिउत्तम प्रमाणे रिपोर्ट येतात व काळोखी व पानांचा चांगला फडदा पडतो. धना पिकात सुरुवातीच्या काळात वाढीच्या अवस्थेत पाणी साप जमिनीत पाणी साचून राहिल्यास तसेच पाणी कमी पडल्यास मर होते. तर ही मर होऊ न देण्यासाठी आपण पाण्यातून रेडोमिल, साप, रोको अशी बुरशीनाशके सा बुरशीनाशके सोडून नियंत्रण करू शकतो. मर जेवढ्या प्रमाणात कमी होईल तेवढ्या प्रमाणात धान्याचे उत्पादन चांगले निघेल. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता धानाची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे. सारा पद्धतीने पेरणी केल्यामुळे त्याचा उतार पण चांगला झालेला आहे व वाढ पण चांगल्या पद्धतीने होत आहे. तर अशा पद्धतीने लागवड केल्यास, पेरणी केल्यास आपण धान्याचे चांगले उत्पादन काढू शकतो. आता हा धना झालेला आहे साधारण पंधरा ते वीस दिवसाचा. आता हा धना काढायला येईल साधारण चाळीस दिवसात. हा धना टाकल्यानंतरून साधारण पाचव्या दिवशी गोल टार्गा तणनाशकाची फवारणी केली होती. त्याच्यानंतरून धना हा उतरून आल्यानंतरून झायटोनिक यम व एकोणीस एकोणीस पाण्यातून वाढीसाठी दिले होते. त्यामुळे मुळ्यांची चांगली वाढ होऊन उतार पण चांगला झाला आणि फवारणीमध्ये साप, रोगार व इसाबियन या बुरशीनाशकाची फवारणी काढल्यामुळे धना पिकाला कशा पद्धतीने काळोखी व वाढ झालेली आहे आपण हे बघू शकता.
धना पिकाच्या बियाबाबतीत आपण जर बोलायचे झाले तर अशोकाचा ए फाईव्ह, ग्रोफास्ट अशा संकरित जातीचा वापर करू शकतो. त्याचे प्रमाणही कमी लागते. साधारणपणे एकरी बारा ते चौदा किलोपर्यंतच त्याचे बी लागते. व गावरान पद्धतीत धना बियाचा वापर सगळ्यात जास्त होतो, पण त्या ह्या बियांचे प्रमाण खूप जास्त घ्यावं लागते. साधारणपणे एकरी ऐंशी ते शंभर किलो बी लागते.